नमस्कार, श्री स्वामी समर्थ. या प्रकारे तुम्ही भेंडीची भाजी बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कशी झाली भेंडीची भाजी. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा, एक लाईक अवश्य करा आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही जे भरभरून प्रेम दिलं आहे तेच प्रेम या व्हिडिओला देखील अवश्य द्या. तर मी सबस्क्रायबरचे नाव तुम्हाला नंतर थोड्या वेळाने वाचून दाखवेल, तर या व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. पहा, त्यासाठी आपल्याला सर्वात पहिले बेसन पीठ तयार करून घ्यायचं आहे.
तांदळाचं
बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. इथून पुढे आवाज आई देणार आहे. हे पहा, बेसन पीठ असं आपल्याला कोरडंच असं हे करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी टाकून आपण गो
त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यामध्ये गुठळ्या तयार नाही झाल्या पाहिजे.
तर त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. डाळीचं पीठ लागणार आहे, त्यात थोडंसं एक चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, एक चमचा तांदळाचं पीठ. आता अशा प्रकारे आपल्याला भाजी करायची आहे. कोणाला भांडी भेजी भेंडीची भाजी जर आवडत नसेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी करणार आहे, तुम्ही सर्वजण चाटून पुसून खाणार आहात. तर आता चला आता सुरुवात करूया आपण. प्रथम आपण डाळीचं पीठ असं कालवून घेतलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. तर आता आपल्याला प्रथम काय करायचं आहे, आता हे आपण पीठ तयार करून हे भज्याप्रमाणे करायचं आहे. थोडंसं पाणी टाकते मी, छान कालवून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं आपल्याला थोडे जिरे पण टाकायचे आहे, सेंट चांगला येईल त्याला. थोडे जिरे टाकले. तर आता आपण आपल्याला भेंडीची भाजी अशा प्रकारे करायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला भेंडी भेंडी चिरून घेतलेली आहे, काही या प्रकारची घेतली, काही या प्रकारची घेतली. आणि कांदा टोमॅटो जे आहे तर दादानी वेगळं नाही चिरलं, ते एकत्र चिरलं. तुम्ही एकत्रच टाकणार, तुम्ही वेगळं चिरलं तरी चालेल. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, आमचूर पावडरसुद्धा लागणार आहे. तर आता आपण प्रथम काय करूया, आता आपण भेंडीची भाजी आता करण्यासाठी आपल्याला प्र प्रथम कढई ठेवायची आहे. आपल्याला डाळीचं पीठ कालवून त्याच्यामध्ये आता मी हिंग हळद वगैरे टाकले आहे, मीठ टाकले, जिरे टाकले आणि लाल तिखटसुद्धा टाकलेलं आहे. ते आता छानपैकी आपण कालवून घ्यायचं आहे, भाज्याप्रमाणे कालवून आपण. तर आता चला तर कढईमध्ये तेल टाकूया आपण. कढईत आपल्याला तेल टाकलेलं आहे. तुम्हाला वाटेल आता हे मी काय केलं म्हणून, म्हणून म्हटलं तुम्ही आता शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर म्हणजे जी भाजी आहे, तुम्ही पनीर काय खाता आणि त्याच्यापेक्षा भारी लागते ही भाजी. तर चला तर आपल्याला थोडं पाणी थोडं टाकते, याप्रमाणे झाले बघा.
बाजूला ठेवून द्यायचं आपल्याला. तेल तापलं का बघायचं, थोडंसं आपल्याला टाकून तेल तापलं की नाही बघायचं. नाही अजून तापलं, थोडंसं तापायचं राहिलेलं आहे. छान छान कडकडीत तापलं पाहिजे ते. तर हां, आला आहे तवा आता आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये भेंडी टाकायची आहे. आपल्या बेसन पिठामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. तर आता आपलं तेल तापलं तर मीडियममध्ये ठेवायचं आहे आपल्याला. तर एक एक प्रमाणे आपल्याला भेंडी टाकायची त्याच्यामध्ये. हे पहा, त्याप्रमाणे भेंडी टाकायची आपल्याला. तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, तसं काही नाही. हे पहा आता किती छान झाले पहा आता एकदम भेंडी आणि भजी झाली. त्याची आपल्याला भाजी करायची आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाण्यामध्ये बुडवायचा आणि पटकन अशी एक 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 अशी भेंडी टाकायची. याप्रमाणे सर्व भेंड्या आपल्याला अशा टाकून घ्यायचं आहे. छोट्या चमच्याने असं हलवायचं आहे, म्हणजे त्या कुरकुरीत होतात. आणि मग नंतर आपल्याला ते झाऱ्याने काढायचे आहे. हे पाहिजे एक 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 किती छान झाली, सुट्टी सुट्टी झाली छान मग. हे पहा, आणि पौष्टिक पण आहे, भेंडी पण खाल्ली जाते आपल्याकडनं. तर आता मी काढते आहे, झाऱ्याने काढायचे आहे. तुम्ही तुमच्याकडे जो झाऱ्या असतो त्याने काढा आणि चांगले इथून
हे पहा, खूप छान असे आपले भेंडीचे भजे तयार झालेले आहेत. प्लीज एक लाईक अवश्य करा.
आता भाजी करायची त्याची आपल्याला.
कमेंट बॉक्समध्ये देखील अवश्य सांगा तुम्हाला भेंडीचे भजे तुम्ही कधी खाल्लेले आहेत का नाही.
आता
आता आपल्याला याची भाजी करायची आहे.
भजे काढून घेतलेले आहेत. आता हे हे भजे काढून घेतलेले ते आपण साईडला ठेवायचे आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकायचं आहे, जरा बेताचं टाकायचं आहे.
गॅस बारीक ठेवायचा आहे.
हो, थोडासा मीडियमला. तर मग याच्यामध्ये मी कांदा टोमॅटो हे एकत्र जाताना चिरलेलं आहे, पण तुम्ही सेपरेटसुद्धा चिरू शकता. तर चला आता आपण तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे.
आणि शक्यतो मोबाईल आपल्याला गॅसपासून थोडासा दूरच ठेवायचा आहे, जवळ नाही ठेवायचा आहे. मागे एक मागच्या कमे कमेंट्समध्ये मला असं आलं होतं की तुम्ही फार आवाज करतात, आम्हाला ऐकू येत नाही, त्याच्यामुळे मी आता हा लाकडी चमचा घेतलेला आहे. हां, हे बघा आता आपण मस्त कांदा आणि टोमॅटो जे आहे ते आपण मस्त ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे. तुम्ही जास्त सुद्धा कांदा टाकू शकता, मी जरा थोडासा कमी टाकला होता. हे पहा, दीड पावशेर भेंडी होती. दीड पावशेर भेंडीचे बघा किती वेळ भजी झालेत बघा. याची भाजी किती सर्वांना पुरणार आहे, फॅमिली मोठी असेल तरी पुरणार आहे. आणि हे आता आपण हे ब्राऊन होतो, चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तोपर्यंत आपण कोथिंबीर आहे ना चिरून घेऊया. कोथिंबीर चिरून घेऊ आणि अद्रक लसूणची पेस्ट पण करून घेतलेली आहे मी. तर आता आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला आमचूर पावडर आमचूर पावडर लागणार आहे, आमचूर पावडर आहे, धनेपूड लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, गरम मसाला लागणार आहे. तर या ज्या वस्तू आहे या आपल्या घरातल्या कधीही संपून देऊ नका, ह्याच्याने आपल्याला लक्ष्मी समृद्धी आपल्या घरामध्ये राहते. तर त्याच्यामध्ये प्रथम आपण हळद पावडर टाकूया. हळद पावडर, लाल तिखट, तुम्ही तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे टाकायचं हे लाल तिखट. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे. आमचूर पावडर तो चिकटपणा जो असतो तो आपल्याला जाणवणार नाही भेंडीचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घरी केलेला होता गरम मसाला टाकायचा आहे. धने धनेपूड धनेपूड पण टाकायचे आहे आपल्याला. आणि आपल्याला अद्रक लसूण पेस्ट जी केलेली आहे ती पण टाकायची त्याच्यामध्ये. चांगलं परतून घ्यायचं आहे. उगं किंचित पाणी टाकायचं आपलं, जास्त नाही, किंचित पाणी टाकायचं.
जेणेकरून भाजी सरबरीत होणार आहे.
हो, हे पहा आता छानपैकी.
आता हलवून घ्यायचं मस्त, किती छान
आता आपल्याला हा खूप छान स्मेल आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये भेंडी <coughs> टाकून द्यायची भेंडी. तुम्ही जास्त सुद्धा कांदा वगैरे टाकू शकता.
मस्त छानपैकी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. सर्व ठसका सुटलेला आहे. हे पहा,
आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. असं बघ काहीतरी थोडंसं कोथिंबीर चिरून घ्यायची, भरपूर कोथिंबीर टाकायची आपल्याला याच्यावर. आपल्याला कोथिंबीर टाकायची मस्त भरपूर
मस्त आपल्याला त्यावर कोथिंबीर टाकायची आहे. हे पहा कलर देखील किती छान आलेला आहे, थोडा ठसका देखील आलेला.
मस्त.
हे पहा किती छान झालेले आहे.
तर गॅस बंद करायचा. झाली आपली आपलं भेंडीची भाजी तयार, एकदम मस्त.
खूप छान वास आला.
चला काढून घेऊया आपण. चला तर आपली भेंडीची भाजी झाली तयार. चला खाऊया आता पोळीबरोबर. नमस्कार.